Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आता सध्या आम्ही कर्नाटकामधील शेल पेट्रोलियमवर आहोत. आता इथे स्वयंपाकी जे आहे ते नाश्ता बनवायलेत आणि मग नाश्ता करून आम्ही इथून निघणार आहोत महाराष्ट्राकडे जाण्यासाठी. तर आज आहे स्वातंत्र्य दिवस, तर सर्वप्रथम सगळ्यांना हॅपी इंडिपेंडन्स डे. आणि आज हे पेट्रोलियम पण मस्त डेकोरेट केलं आहे, कारण की आज स्वातंत्र्य दिन असल्यामुळे अं, हे पेट्रोलियम पण तिरंगे लावले आहेत, मस्त झेंडे लावले आहेत आणि खूप मस्त डेकोरेशन केलं आहे. तर आता मी तुम्हाला इथलं डेकोरेशन दाखवते. तर सगळ्यात आधी हे बघून घ्या, हे आहे कर्नाटकामधील शेल पेट्रोलियम आणि तिकडे डेकोरेशन केलं आहे. तर चला आता तिकडे जाऊया. तर इथे आता शेल पेट्रोलियमवर मस्त पाण्याची पण व्यवस्था केली आहे, फिल्टरचं पाणी आहे. तर गाणे पण लावले तर स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या भारत देशावरील जे गाणं आहेत. तर बघा, इथे मस्त तिरंग्याच्या कलरचे पताके लावलेले आहेत आणि हे आहे या पेट्रोलियमवरचं फिल्टर पाणी. इथं फिल्टर पाण्याची व्यवस्था केली आहे आणि इथे डेकोरेशन केलं आहे माझ्या मागे. आणि बघा, तुम्हाला गाणे पण ऐकू येत असतील आपल्या भारत देशावरचे गाणे. आणि आता मेरा कर्मा हे गाणं चालू आहे. हे बघा, इथं वरी तिरंगा लावला आहे. तर आज स्वातंत्र्य दिनानिमित्त बघा, या लहान मुलाने पण किती मस्त असे पोलिसाचे कपडे घातलेले आहेत आणि किती भारी वाटायलं. तर गाईज, मी या पेट्रोलियमवर फोटो काढू लागले आणि तेवढ्यातच मला हा जवान भेटला आणि त्यांच्यासोबत मी हा फोटो काढला आहे. आणि या जवानाला माझा सेल्यूट आहे, कारण की हे आपले संरक्षण करण्यासाठी त्याच्या जीवाची पर्वा न करता बॉर्डरवर रात्रंदिवस उभे राहतात. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.